बघा, 3:4:5 या प्रमाणात असणाऱ्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्यांची सरासरी किती असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, इथं त्या संख्यांची दर्शवलेली गुणोत्तर मांडा. 3:4:5 या प्रमाणात असणाऱ्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्यांची सरासरी किती अंकी? मोठ्यात मोठ्या दोन अंकी. प्रश्न दोन अंकी संख्येचा, लेकरांनो लक्ष द्या. मग आता दोन अंकी अशी कोणती सर्वात मोठी संख्या आहे जिला प्रथमतः मोठं गुणोत्तर 5 घ्या, 5 न भाग जातो. लक्ष द्या काय म्हणाल, प्रश्न काय विचारला? 3:4:5 या प्रमाणात असणाऱ्या त्या ज्या काही संख्या आहेत 3, त्यांचं गुणोत्तर 3:4:5 या प्रमाणात असणाऱ्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्यांची, मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्यांची सरासरी किती अंकी संख्यांची? दोन अंकी संख्यांची सरासरी. गुणोत्तरावरून, दर्शवलेल्या गुणोत्तरावरून प्रथमतः संख्यांचा शोध घ्यायचा कसा? तर सर्वात मोठं गुणोत्तर कोणतं हो? 5. सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती हो? 99. मग आता इथं 99 ला या 5 गुणोत्तरानं भाग जातो का? नाही जात. 98 ला जातो का? नाही जात. 97 ला जातो का? नाही. 96 ला नाही. 95 ला 5 न भाग जातो सर. कसा? तर 19 गुणिला 5 म्हणजे 95. 95 ही सर्वात मोठी संख्या आहे मोठ्या गुणोत्तरानं विभाज्य असलेली, म्हणून हा भाग गेला 19 न सर. इथं 19 गुणिला घ्या, इथं सुद्धा 19 गुणिला घ्या, इथं सुद्धा 19 गुणिला घ्या. आता त्या संख्या कोणत्या याचा मेळ आम्हाला लागतो. एकोणी पाचा 95, एकोणी चौक 76, एकोणी त्रि 57. ह्या त्या संख्या 3 ज्यांचं गुणोत्तर 3:4:5 यांची सरासरी विचारली. सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. संख्या 3 आहेत, ही बेरीज करा. 5 आणि 6 11 आणि 7, 5 आणि 6 11 आणि 7 18, 1 उरला. 10 आणि 7 17, 17 आणि 5 22, 228 ही बेरीज येते. 5 आणि 6 11 आणि 7 18, 8 आला 1, 10 आणि 7 17 आणि 5 22. आता हा भाग द्यायचा लेकरांनो, लक्ष द्या. हा भाग द्या. 3 7 21, 1 उरला सर, झाले 18, 3 सख 18. ही आहे सरासरी. 3 4 5 या प्रमाणात असणाऱ्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्यांची सरासरी किती सर? 76 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारत असताना पर्यायासह विचारत जा, पाठवत जा, ही विनंती. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.